वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून परळी बंदची आता हाक देण्यात आली आहे. वाल्मिकवरील कारवाईच्या निषेधार्थ समर्थक आक्रमक झालेत. santosh deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला आता मकोका लावण्यात आलेला आहे आणि यानंतर वाल्मिक कराडचे समर्थक आक्रमक झालेत. वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून परळी बंदची हाक देण्यात आली आहे. वाल्मिक कराडच्या निषेधार्थ वाल्मिक कराडच्या कारवाईच्या निषेधार्थ त्याचे समर्थक आक्रमक झालेत. परळीमध्ये त्यांनी आंदोलन देखील केलं आणि समर्थकांकडून आता परळी बंदची हाक देण्यात आली आहे. समर्थकांनी टॉवरवर चढून आंदोलन केलं तर आत्मदहनाचाही प्रयत्न केला आणि टायरही पेटवण्यात आले. वाल्मिकवरील कारवाईच्या निषेधार्थ समर्थक आक्रमक होताना आपण बघतोय. समर्थकांकडून परळी बंदची हाक देण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्या सोबत आहेत. आता वाल्मिक कराडच्या कराडवरील झालेल्या कारवाईच्या निषेधार्थ त्याचे समर्थक आक्रमक होताना बघतोय. काय परिस्थिती आहे तिकडची?
नक्कीच तेजस्विनी, सकाळपासून आज वाल्मिक कराडचे समर्थक हे रस्त्यावर उतरले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सगळ्यात आधी वाल्मिक कराडच्या आई ज्या आहेत पारुबाई कराड या शहर पोलीस ठाण्याच्या बाहेर बसल्या होत्या. त्या ठिकाणी त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. वाल्मिक कराडवरील आरोप जे आहेत ते राजकीय हेतूने प्रेरित आहेत. खोट्या गुन्ह्यात त्यांना अडकवण्यात आलं आहे. त्यांना न्याय द्यावा, त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होऊ नये अशी मागणी पारुबाई कराड यांनी केली होती. त्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या संख्येने वाल्मिक कराडचे समर्थक देखील जमले होते. हजारोच्या संख्येने या ठिकाणी समर्थक जमले. त्या पाठोपाठ परळी शहरातीलच लक्ष्मीबाई टॉवर जो परिसर आहे त्या परिसरात देखील समर्थकांनी आंदोलन सुरू केलं होतं. काही जण टॉवरवर चढले होते तर काही जण खाली थांबून घोषणाबाजी करत होते. यातील काही समर्थकांनी त्या परिसरातील रस्त्यावर टायर देखील पेटवले, परंतु त्या ठिकाणी असलेल्या पोलिसांनी हे टायर विझवले, तसेच परिस्थिती नियंत्रणात आणली. परंतु त्यानंतर परळी तालुक्यातील देखील वाल्मिक कराडचे जे समर्थक आहेत ते रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पांगरी गावच्या परिसरात रस्त्यावर टायर पेटवून टाकण्यात आले होते, त्यामुळे बस सेवा देखील काही काळ विस्कळीत झाली. आता खबरदारीचा उपाय म्हणून परळी शहरातून बाहेर जाणारी तसेच परळी शहरात येणारी बस सेवा ही थांबवण्यात आली आहे. तर दुसरीकडे सकाळपासून जे आंदोलन सुरू आहे ते अद्याप सुरूच असल्यामुळे आता परळी शहरात अघोषित बंद असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी जे व्यापारी आहेत त्यांनी आपली प्रतिष्ठाने, दुकाने बंद ठेवली आहेत. कराड समर्थकांचं आंदोलन हे कायम सुरूच असून अद्यापपर्यंत यावर कुठलाही मार्ग निघालेला नाही. वाल्मिक कराडवर जे आरोप करण्यात येत आहेत, जे गुन्हे दाखल करण्यात आले ते राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं देखील आरोप कराड समर्थकांनी केलाय. आता यावर प्रशासन मात्र लक्ष ठेवून असेल. कराड समर्थकाकडून कुठलीही अनुचित घटना घडणार नाही, कुठलीही मोठा चुकीची गोष्ट होणार नाही यासाठी पोलीस प्रशासन देखील प्रयत्न करत असून त्या ठिकाणी बंदोबस्त देखील वाढवण्यात आलाय. तेजस्विनी,
तर समर्थकांकडून परळी बंदची हाक देण्यात आलेली आहे, तर याचा काय परिणाम होऊ शकतो?
नक्कीच आपण बघितलं तर सकाळपासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. ठिकठिकाणी रस्त्यावर टायर देखील पेटवण्यात आले आहेत. जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. परळी शहर ठाण्याबाहेर आंदोलन सुरू आहे. लक्ष्मीबाई टॉवर परिसर आहे त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. परिसरातील जे गावं आहेत, प्रमुख रस्ते आहेत त्या ठिकाणी देखील आता कराड समर्थक रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीतच एका महिलेने अंगावर पेट्रोल घेत आत्मदहन करण्याचा देखील प्रयत्न केला. या दरम्यानच कराड यांच्या आईची प्रकृती खालावल्यानं त्यांना भोवळ आली. त्या ठिकाणी डॉक्टरांना बोलून उपचार देखील करण्यात आले आहेत. एकंदरीतच ही सगळी परिस्थिती पाहता या ठिकाणचे जे दुकाने आहेत ते बंद करण्यात आले आहेत. एक प्रकारे कराड समर्थकांकडून आंदोलन आंदोलन केलं जात असल्याने आता परळी शहरातील परिस्थिती ही बंद, दुकाने जे आहेत ते बंद आहेत. दुसरीकडे बस सेवा देखील बंद करण्यात आली आहे.
हम्म.
खबरदारीचा उपाय म्हणून ही बस सेवा बंद केली असून आता परळी शहरात येणाऱ्या बसेस तसेच बाहेर जाणाऱ्या बसेस देखील बंद आहेत.
हम्म.
तेजस्विनी.
हम्म. धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या अधिकच्या माहितीसाठी. दरम्यान वाल्मिक कराडच्या आईची तब्येत आता खालावल्याचं पाहायला मिळते. परळी पोलीस स्टेशन समोर वाल्मिक कराडच्या आईचे आंदोलन सुरू आहे. वाल्मिक कराडच्या आई पारूबाई कराड या सकाळपासून पोलीस ठाण्यासमोर आंदोलन करत होत्या. या दरम्यान त्यांना भोवळ आल्याने त्याच ठिकाणी त्यांच्यावर उपचार करण्यात आले. महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सकाळपासून आंदोलन करणाऱ्या वाल्मिक कराड यांच्या आई यांची तब्येत खालावलेली आहे. पोलीस स्टेशन समोरच ते आंदोलन करत होत्या आणि यावेळी त्यांना भोवळ आली आहे. सकाळपासून वाल्मिक कराड यांच्या आईचं आंदोलन सुरू होतं. यावेळी त्यांची तब्येत खालावल्याचं पाहायला मिळतंय. वाल्मिक कराडवरती झालेल्या कारवाईनंतर आता त्याचे पडसाद परळीमध्ये उमटायला सुरुवात झाली आहे. सकाळपासून वाल्मिक कराडची आई पोलीस स्टेशन बाहेर आंदोलन करत होती आणि हे आंदोलन करत असताना त्यांची तब्येत खालावली आहे.